मॅरेथॉन स्पर्धा जीवनाला कलाटणी देतात. या क्रीडा प्रकारांमधून निरामय आरोग्याची गुरुकिल्ली लपलेली असते. शहीदांच्या स्मृती चिरंतन राखण्यासाठी आयोजित केलेल्या स्पर्धा सर्वांना प्रेरणादायी आहेत, असं प्रतिपादन कळसुबाई मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रसिद्ध गिर्यारोहक भगीरथ मराडे यांनी केलं. मुंबईमध्ये झालेल्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर शहीद झालेल्या शूरवीरांच्या स्मरणार्थ आयोजित तालुकास्तरीय शहीद मॅरेथॉन स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी ते बोलत होते. त्यांनी पुढे सांगितलं की इगतपुरी तालुक्यात होणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धा देशाला सर्वोत्तम खेळाडू देण्यासाठी उपयुक्त ठरतील. जिल्हाभरातून या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संत गाडगे बाबा स्पोर्ट्स क्लब आयोजित या स्पर्धेत भर थंडीत शेकडो चिमुकले धावले. ही स्पर्धा उंबरकोण येथे घेण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जालिंदर पळे आणि माजी सैनिक तथा धावपटू भाऊसाहेब बोराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. कळसुबाई मित्र मंडळाचे अध्यक्ष भगीरथ मराडे, माजी उपसभापती पांडुरंग वारुंसे, शेतकरी नेते पांडुरंग शिंदे, शाहीर बाळासाहेब भगत, सुधाकर पाळदे या मान्यवरांनी खेळाडूंना पारितोषिकांचं वितरण केलं. ही स्पर्धा चार गटांमध्ये घेण्यात आली. यात बारा वर्षाखालील गटात ज्युनियर घोटी एक्सप्रेस वेदिका बोराडे हिनं प्रथम क्रमांकाचं बक्षीस, तर दोन किलोमीटरमध्ये नेहा बोराडे, गौरी शिंदे या मुलांनी, दोन किलोमीटर गटात कृष्णा बोराडे, राजेंद्र बोराडे, आयुष शिंदे यांनी यश प्राप्त केलंय. स्पर्धा यशस्वीतेसाठी स्थानिक नागरिकांनी परिश्रम घेतले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी शिक्षक आणि ग्रामस्थांनी सहकार्य केलं. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.